महाराष्ट्राच्या राजकीय रणभूमीवर पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवतात. 3 वर्षापूर्वी eknath shinde यांनी शिवसेनेत बंडाचा झेंडा फडकावला आणि अजित पवारांनी राष्ट्रवादीत शरद पवारांना आव्हान देत पक्षावर दावा ठोकला. निवडणूक आयोगाने शिंदे आणि अजितदादांच्या बाजूने निकाल देत udhav thackrey आणि sharad pawar यांच्या गटांना धक्का दिला. पण आता हा सगळा वाद सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर आहे. 7 मे आणि 14 मे या तारखा ठरणार आहेत महाराष्ट्राच्या राजकारणाच्या भवितव्याच्या. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. 2022 मध्ये eknath shinde यांनी शिवसेनेत बंडखोरी करत स्वतःचा गट स्थापन केला आणि खरी शिवसेना आमचीच असा दावा ठोकला. निवडणूक आयोगानेही त्यांच्या बाजूने निकाल देत शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला बहाल केलं. पण udhav thackrey कुठे हार मानणार? त्यांनी थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली. फेब्रुवारी 2023 मध्ये दाखल झालेल्या या याचिकेवर तब्बल 1.5 वर्षानंतर आता 7 मे रोजी सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंह यांच्या खंडपीठासमोर हा वाद येणार आहे. सवाल एकच आहे, शिवसेनेचं खरं वारस कोण, udhav thackrey की eknath shinde? धनुष्यबाण चिन्ह कोणाच्या हाती राहणार? या सुनावणीवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. दुसरीकडे rashtravadi काँग्रेसमध्येही अजित पवारांनी शरद पवारांना आव्हान देत पक्ष आणि घड्याळ चिन्हावर दावा ठोकला. निवडणूक आयोगाने याही वेळी अजितदादांच्या गटाला पाठिंबा देत sharad pawar गटाला धक्का दिला. पण sharad pawar, ज्यांना राजकारणात मास्टर स्ट्रॅटर्जिस्ट म्हणतात, ते कुठे शांत बसणार? त्यांनीही सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. आता 14 मे रोजी राष्ट्रवादीच्या चिन्ह आणि नावावर सुनावणी होणार आहे. शरद पवारांचा अनुभव आणि अजित पवारांचा जोश यांच्यात कोण बाजी मारणार? घड्याळाचं काटं कोणाच्या बाजूने फिरणार? हा निकाल राष्ट्रवादीच्या भविष्याला नवी दिशा देणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखाद्या मसालेदार Marathi सिनेमापेक्षा कमी नाही. एका बाजूला shivsena आणि राष्ट्रवादीच्या अंतर्गत लढाया, तर दुसरीकडे सत्तेची समीकरणं बदलण्याची शक्यता. या दोन्ही सुनावण्यांचे निकाल केवळ पक्ष आणि चिन्हांपुरते मर्यादित राहणार नाहीत, तर याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकीय समतोलावरही होणार आहे. udhav thackrey आणि sharad pawar यांच्या समोर आता सुप्रीम कोर्टात आपलं म्हणणं मांडण्यासाठी मोठी संधी आहे. पण शिंदे आणि अजित पवारही काही कमी नाही. त्यांच्याकडे सत्तेची ताकद आणि निवडणूक आयोगाचा पाठिंबा आहे. ही लढाई म्हणजे खऱ्या अर्थाने सत्तेचा खेळ आहे. 7 मे आणि 14 मे या तारखा महाराष्ट्राच्या राजकारणात नवं पर्व सुरू करू शकतात. शिवसेनेचं धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचं घड्याळ कोणाच्या हाती राहणार? udhav thackrey आणि शरद पवारांना न्यायालयातून दिलासा मिळणार की शिंदे आणि अजित पवारांचा विजय रथ कायम राहणार? या प्रश्नांची उत्तरं आता सुप्रीम कोर्टाच्या निकालावर अवलंबून आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.